भारतीय दलित पॅन्थर उदगीरच्या वतीने संविधान बचाव रॅली व महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या संदर्भाने एक रॅली काढण्यात आली होती. उदगीर शहरातील अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याजवळून ही रॅली निघून नगर परिषद कार्यालयासमोर या रॅलीचा समारोप झाला.
आज या ठिकाणी दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भारतीय दलित पॅन्थर उदगीरच्या वतीने आदरणीय मार्गदर्शक आमचे महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष संजय भाऊ कांबळे व तसेच जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय धमानंदजी गोडके साहेब, तसेच महासचिव आदरणीय संग्राम कदम साहेब व तसेच आमचे स्नेहमित्र आदरणीय इतिहास कांबळे व नारायण गायकवाड, तसेच भारतीय दलित पॅन्थरचे उमाकांत कांबळे, भारतीय दलित पॅन्थरचे शहर अध्यक्ष प्रतीक कांबळे व कार्याध्यक्ष सचिव सुनील कांबळे यांच्या सर्व भारतीय दलित पॅन्थर सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये भारतीय दलित पॅन्थरच्या वतीने महाबोधिविहार मुक्ती अभियान रॅलीचं या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे व तसेच संविधान बचाव रॅलीचं या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. भारत भारतामध्ये काही संविधान विरोधक संविधान बदलण्याची भाषा करतात. संविधान बदलण्याची भाषा करून संविधान अंमलात आणण्याचं काम करतात. हिंदू राष्ट्र संविधान निर्माण करण्याचं प्रयागराज प्रयागराज महाकुंभ मेळ्यामध्ये हिंदू राष्ट्र संविधान तयार झालेलं आहे आणि ते अंमलात आणण्यासाठी त्यांची धडपड काही समाज विरोधक, संविधान विरोधक या ठिकाणी संविधान बदलण्याची भाषा करतात व आमचं पवित्र स्थान बोधगया येथे महाबोधिविहार काही समाजकंटकाच्या हातामध्ये आहे. हे बौद्धविहार बौद्धांच्या हातात ताब्यात देण्याचं यावं यासाठी भारतीय दलित पॅन्थरच्या वतीने या ठिकाणी हा संविधान रॅली व महाबोधिविहार मुक्ती अभियान या ठिकाणी या रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
या ठिकाणी सर्व भारतीय दलित पॅन्थरचे पॅन्थर्स या ठिकाणी या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. आमचा जीव असेपर्यंत आम्ही भारतीय दलित पॅन्थरच्या वतीनं आम्ही संविधान वाचवायचं काम करणार आहोत. यापेक्षा मोठं आंदोलन सुद्धा आम्ही रस्त्यावर उतरून करू, कोणी संविधान बदलायची भाषा करत असेल तर आम्ही कधी कदापि संविधान विरोधकांना आम्ही सोडणार नाही. रस्त्यावर आणून आम्ही त्यांचे कपडे फाडू अशी भारतीय दलित पॅन्थरच्या वतीनं ग्वाही देतो व थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
भारतीय दलित पॅन्थरचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रमेशभाई खंडागळे तसेच आमचे मार्गदर्शक आदरणीय संजय कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली आज या उदगीर शहरामध्ये भव्य अशी संविधान बचाव रॅली काढण्यात आली. या रॅलीला भारतीय दलित पॅन्थरचे लातूरचे महासचिव संग्रामजी कदम साहेब, लातूर जिल्ह्याचे कोषाध्यक्ष नारायणजी गायकवाड, तसेच माझ्यासोबत उमाकांतजी कांबळे, तसेच या तालुक्याचे तालुका अध्यक्ष राजीव कांबळे व सर्व उदगीर शहराचे पॅन्थर्स यांचं मी सर्वप्रथम या ठिकाणी अभिवादन करतो. खऱ्या खऱ्या अर्थानं आत्ताच राजूभाऊ यांनी सांगितल्याप्रमाणे जो हम हमसे जो टकराए वो मिट्टी में मिल जाएगा. भारताचं संविधान हे बाबासाहेबांनी लिहिलं आहे, भारताचं संविधान हे आमच्या बापाने लिहिलं आहे आणि तो आमचा अधिकार आहे. जर बापा बाबासाहेबांचं संविधान कोणी छीनत असेल तर त्याला आम्ही पायी तुळशी या ठिकाणी राहणार राहू, या ठिकाणी मी असं सांगू सांगू इच्छितो. या देशामध्ये मनुवादी सरणीचं सरकार आलेलं आहे मित्र, आणि ते सरकार हे आमच्या हक्काचं बोधविहार हे ताब्यात घेण्याचा प्रयत्न करत आहे. खऱ्या अर्थानं या देशामध्ये बाबासाहेबांची एवढी मोठी लोकशाही असताना, इथं सर्व धर्म जात पंथ एक असताना, इथं आमचा आमच्या बौद्ध धर्माचं जे पवित्र बोधगया येथील बोधविहार आहे त्या बोधविहार आमचं संपवू पाहत आहेत. तर मी या ठिकाणी सरकारला आवाहन करतो की जो आमचं आमचं बोधविहार आहे ते बोधविहार आमच्या बौद्धांच्या ताब्यात दिलं जावं आणि या देशातलं जे संविधान आहे ते संविधान या ठिकाणी कोणी बदलू शकत ते कायम राहावं ह्याच एवढ्या ठिकाणी अपेक्षा करतो आणि मी माझा शब्द देतो. भारतीय दलित पॅन्थरचा, भारतीय दलित पॅन्थरचा, संजय भाऊ कांबळे तुम आगे बढ़ो, संजय भाऊ कांबळे तुम आगे बढ़ो, रमेश भाई खंडागळे तुम आगे बढ़ो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोधविहार आमच्या हक्काचे, बोधविहार आमच्या हक्काचे, संविधान जो बदले बदले बदल जाएगा, संविधान जो बदल जाएगा. एवढ्या ठिकाणी थांबतो.